नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
पंढरीला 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 मला बाई जायाच पंढरीला. पंढरीला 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 मला बाई जायाच पंढरीला. पंढरीला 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 ग मला बाई जायाच पंढरीला. हो अहो पंढरीला जाण्याचं भरलं मला येड, पंढरीला जाण्याचं भरलं मला येड, पण घरात पाहिना कोणी मला बाई धड, घरात पाहिना कोणी बाई मला धड. अन सुरुवात झाली बाई कटकटीला, मला बाई जायाच पंढरीला. सुरुवात झाली बाई कटकटीला, अन मला बाई जायाच पंढरीला. पंढरीला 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 मला बाई जायाच पंढरीला. पंढरीला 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 अन मला बाई जायाच पंढरीला. हो अहो सीधा सामगिरी मी जमा केली, सीधा सामगिरी मी जमा केली, अन गाठुड बांधून तयारी झाली, गाठुड बांधून तयारी झाली. अन गाडबाई बांधते गठुड्याला, मला बाई जायाच पंढरीला. गाडबाई बांधते गठुड्याला, मला बाई जायाच पंढरीला. पंढरीला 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 मला बाई जायाच पंढरीला. पंढरीला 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 ग मला बाई जायाच पंढरीला. पंढरीला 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 मला बाई जायाच पंढरीला. हो पंढरीमध्ये जमला साधू संतांचा मेळ, आणि आंघोळीला चंद्रभागेच निर्मळ जल, आंघोळीला चंद्रभागेच निर्मळ जल. अन वेळबाई झाली मला आंघोळीला, अन मला बाई जायाच पंढरीला. वेळबाई झाली मला आंघोळीला, मला बाई जायाच पंढरीला. पंढरीला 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 ग मला बाई जायाच पंढरीला. पंढरीला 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 मला बाई जायाच पंढरीला. पंढरीला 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 मला बाई जायाच पंढरीला. हो अहो पंढरीला आले मी घाई घाई, पंढरीला आले घाई घाई. अन विठ्ठल पांडुरंग माझा बाप, रुक्मिणी माझी आई. विठ्ठल पांडुरंग माझा बाप अन रुक्मिणी माझी आई. त्यांचे दर्शन घेता जीवनाचं माझ्या सार्थक होई. म्हणून पंढरीला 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 अन मला बाई जायचं पंढरीला. पंढरीला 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 ग मला बाई जायचं पंढरीला. पंढरीला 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 मला बाई जायचं पंढरीला.